आईला रुग्णालयात नेण्यासाठी मुलाचा आईला पाठीवर घेऊन पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास. जालन्यातील परतूर तालुक्यातील सावरगाव बुद्रुक येथील व्हिडिओ समोर. गावातून मार्केटला जाण्यासाठी भाजी विक्रेत्याचा देखील पाण्यातून जीवघेणा प्रवास. काल झालेल्या मुसळधार पावसाने सावरगाव बुद्रुक येथील गौतमी नदीला आला पूर. नदीवरील पर्यायी रस्ता गेला वाहून. जालन्यात आईला रुग्णालयात नेण्यासाठी मुलाचा आईला पाठीवर घेऊन पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. जालन्यातील परतूर तालुक्यातील सावरगाव बुद्रुक गावातील हा व्हिडिओ असून गावातील गौतमी नदीला पूर आल्याने नदीवरील पर्यायी रस्ता वाहून गेला. त्यामुळे या गावाचा संपर्क तुटला आहे. दरम्यान सध्या गौतमी नदीला पूर आल्याने गावातील भाजी विक्रेत्यांना या नदीच्या पुराच्या पाण्यातूनच प्रवास करावा लागत आहे. तर एका मुलाने आईला रुग्णालयात नेण्यासाठी आईला पाठीवर घेऊन पुराच्या पाण्यातून प्रवास करतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. सावरगाव बुद्रुक गावातून आष्टीकडे जाणाऱ्या रस्त्यावर पुलाचे काम सुरू आहे. पुलाचे काम सुरू असल्याने पर्यायी रस्ता होता, मात्र कालच्या पावसाने पर्यायी रस्ता वाहून गेला आहे.